हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अनिता तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे मंगळवार. आम्ही चाललो होतो कामोठ्यातील सुप्रसिद्ध गणपती मंदिरात. हे आहे गणपती मंदिर. इथलं खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. त्यामुळे आम्ही सगळेच मंगळवारी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी इथे आलो होतो. आणि मंदिरामध्ये सगळ्यात जास्त मस्ती आणि सगळ्यात जास्त एन्जॉय फक्त चिऊने केलं, कारण तिला बाहेर गेल्यानंतर प्राणी किंवा जे काही आजूबाजूला आहे त्या सगळ्यामध्येच ती गुंग असते. तिला अजिबात टेन्शन नसतं की तिच्या घरचे तिच्या बरोबर आहेत की नाही. बरीच लहान मुलं पण होती मंदिरात. हे नाव आहे पुरातन गणेश मंदिर कामोठे. आम्ही मंदिरात जाण्याआधीच भाऊ आणि आयांश आधीच गेले होते पुढे. आम्ही सगळे पाठून शॉपिंग करत करत आलो. आणि मध्येच डॉग दिसल्यामुळे आम्हाला मंदिरात जायचंच नव्हतं, डॉग बरोबरच मस्ती करायची होती. त्यामुळे चिऊ बरोबर आम्ही सगळेच इथे थांबलो. आणि त्यानंतर गेलो आतमध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी. मंदिर सुंदर आहे, पण इथली मूर्ती खूप छान आहे. खूप सुंदर असं बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही, पण चिऊचं काही दर्शन घेऊन होत नव्हतं.
चिमी बाप्पा कर, बाप्पा कर.
ती सतत आत जात होती आणि तिचं एक वेगळंच चालू होतं, बाप्पाबरोबर गप्पा मारणं.
बाप्पा कर चिमी.
बाहेर येत नव्हती. एरवी आम्ही कोणीही तिला काही तोंडात खायला देत असेल तर ती खात नाही, म्हणजे हातानेच खाते काही खायचं असेल तर.
चिमी पाय पड, पाय पड.
पण इथे प्रसाद मात्र तिने खाल्ला डायरेक्ट. आणि तिला काही घरी यायचं नव्हतं. आम्ही सगळे तिला बोलवून बोलवून थकलो, पण ती तिकडेच तिकडेच उभी राहून खेळत होती. अशी खूप सुंदर मूर्ती होती.
हे बघ, गणपती बाप्पाची मम्मा आली. पाया पडा. बाप्पा करा. हा, डोकं टेकून पाया पड. डोकं टेकून पाया पडा.
त्यानंतर फायनली चिऊचं बाप्पाचं दर्शन घेऊन झालं आणि मग मात्र आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी.
हात जोड, हात जोड, हात जोड. चल बस.
लहान मुलांना कुठे बाहेर घेऊन जायचं म्हणजे जिथे 1 तासात काम होणार आहे तिथे कमीत कमी 2-2.5 तास लागतात, कारण तिला कुठेही प्राणी दिसले ती आता परत बुबू शोधायलाच फिरत होती. मंदिरातून निघाल्यावर आम्ही 2-3 फोटो क्लिक केले, कारण सगळे एकत्र होतो आणि निघालो घराकडे. जाता जाता थोडीफार शॉपिंग करायची होती, त्यामुळे 1-2 ठिकाणी थांबलो. आणि आम्हाला सगळ्यांनाच भूक लागली होती, त्यामुळे जातानाच आम्ही ठरवलं की काहीतरी चटपटीत खाऊया. त्यामुळे घरी पोहोचल्यावर आम्ही मस्त अशी शेवपुरी पार्टी केली.
तिथली लाईट लावा म्हणजे चांगलं. थांबा की तुम्ही तर.
सगळ्यांनी शेवपुरीवरती मस्त ताव मारला आणि इथेच मंगळवार संपतोय. त्यानंतर बुधवारी सकाळची ही मॉर्निंग आहे. ही गावचा एक फोटो आहे, तो मी इथे टाकलाय. बुधवारी वहिनीने मस्त नाश्त्याला साऊथ इंडियन नाश्ता बनवला होता आणि त्याच्याबरोबर बनवलं होतं स्ट्रॉबेरी मिल्कशेक. स्ट्रॉबेरीचा सीझन आहे तर स्ट्रॉबेरी मिल्कशेक तर बनताय. आणि बुधवारचा व्हिडिओ संध्याकाळचा मी ऑलरेडी टाकलेला आहे क्रिसमस सेलिब्रेशनचा, तो तुम्ही बघितला असेल, तो या व्हिडिओच्या आधीच टाकलाय. त्यामुळे बुधवारचा मी फक्त सकाळी आम्ही जेवढी मार्केटमध्ये शॉपिंग केली होती आणि नाश्ता वगैरे काही स्पेशल बनवलेला तेवढीच केली आहे. मम्मी आणि मी गेलो होतो आज शॉपिंगला, भाजीची शॉपिंग करण्यासाठी, कारण सुट्टी होती क्रिसमसची. इथे खूप मोठं भाजी मार्केट आहे जिथे एकाच ठिकाणी भाज्या, फ्रूट्स आणि सगळ्याच वस्तू मिळतात. मम्मी मला तिकडे घेऊन गेली होती. तिथून आम्ही खूप साऱ्या भाज्या आणि फ्रूट्स घेतले. खूप म्हणजे खूप मोठं मार्केट आहे. मी पूर्ण नाही फिरले, पण इथून मला जेवढं दाखवता येतं तेवढं मी दाखवलं. खूप चांगल्या आणि फ्रेश होत्या भाज्या. ज्या भाज्यांची शॉपिंग करायची होती ती केली. त्याच्यानंतर आम्ही थोडे फ्रूट्स घेतले सगळ्यांसाठी आणि भाज्यांची आणि फ्रूटची शॉपिंग करून झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी जाणार होतो. एक स्पेशल मंदिर आहे, तिथे जायचं होतं आम्हाला. मग आम्ही आणि मम्मी निघालो आणि हे आहे ते मंदिर.
हे कामोठ्यातलं एक बाळूमामांचं मंदिर आहे. मायक्का देवी आणि बाळूमामांचं असं मंदिर आहे हे. हे मंदिर बघून मला गावच्या मंदिरांची आठवण होते. खूप असं मोठं पटांगण, असं सुटसुटीत मोकळं मंदिर आहे. नॉर्मली मुंबईत खूप छोटी छोटी मंदिरं बघितली आहेत मी, पण हे मंदिर खूप मोठं आहे. बाजूलाच असं ग्राउंड पण आहे खेळायला मुलांना. मी आणि मम्मी थोडा वेळ तिथे थांबलो होतो. हे बाहेरचं आहे मंदिराच्या बाहेर हे ग्राउंड आहे. सुट्टी असल्यामुळे बरीच मुलं खेळत होती आणि बाहेरून हे मोठं, एवढं मोठं मंदिर आहे. अशी मंदिरं मी जास्त करून गावीच बघितलीत, अशी सुटसुटीत आणि मोठी. त्यामुळे हे मंदिर बघून मला गावची आठवण झाली. असं खूप मोठं आणि छान मंदिर आहे हे. अजिबात गर्दी नव्हती, खूप शांतता आणि छान वाटलं होतं. इथे साईबाबांची, बाळूमामांची आणि मायक्का देवीची मूर्ती आहे आणि त्याच्या पुढे प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे आणि एकदम एंडला ही पिंड आहे शंकराची. असं खूप छान मस्त मंदिर आहे हे. कधी कामोठा साईडला गेलात तर या मंदिराला भेट देऊ शकता, छान आहे बघण्यासारखं. तिथून आम्ही निघालो घरी आणि मग मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूटिंग केलं. हे गुरुवारचा दिवस आहे. गुरुवारी सकाळी आम्ही निघालो होतो पूजेला. माझ्या चुलत भावाच्या घरी पूजा होती, त्यामुळे आम्ही सगळे निघालो होतो. चिऊ आणि मी मस्त तयार होऊन निघालो होतो. चिऊला आधी आम्ही ट्रेडिशनल ड्रेस घातला होता, पण ती खूप अनकम्फर्टेबल होते, टोचतात तेव्हा कपडे. त्यामुळे मग आम्ही मस्त कम्फर्टेबल कपडे घातले तिला आणि निघालो.
ह्यांच्या
मेकअपचे पैसे मला द्यायला लागले.
नाही आता हे.
बस, एक असं खांद्यावर टाकते बस.
काय आणलं का ते?
त्यात खाली आहे पण.
हा, मग द्या कळशी डायरेक्ट त्यांना काढून द्यायचं असं, ओट्यात द्यायचं असं, ओट्यात ओट्यात. हा, काय कशी नाही, काय आणलं असेल ते काढून ओट्यात द्या.
तसं काय नाही आणलं, ते भेटलंच नाही आम्हाला.
काय नाही, काय आहे? हा.
ते काय ते टाकलेलं आता तेच आहे.
आंब्याचा बाण नाही काय द्यायचं? कॉईन वगैरे काय टाकलं?
टाकलाय.
हा, मग ठीक आहे, आता कळशी द्या ते. नारळ कुठे तुमचा?
द्यायची, नारळ इथे दिदी.
कळशी कोणाच्या डोक्यावर आहे ते ठेवा. तुमच्या वहिनीच्या त्याच्यात ठेवायचा. हा, द्या कळशी यांना द्या. नाही. हा. फोटोवाले कुठे गेले तिकडून?
तुम्ही पाहिलंतच किती मज्जा केली ते. माझ्या चुलत भावाच्या घरी ही पूजा होती. हा माझा चुलत भाऊ आणि वहिनी आहेत. तिथे जे जे काही शास्त्रानुसार केलं जातं ते सगळं आम्ही केलं. त्यानंतर ही माझी सगळ्यात मोठी बहीण आहे, दीदी आमची. खूप दिवसानंतर आम्ही सगळे भावंड असे एकत्र भेटलो होतो. सगळे नव्हतो, बरेच जण कमी होते, पण जेवढे जण भेटलो होतो त्यांनी आम्ही खूप मज्जा केली. मी थोड्याशाच इथे फोटोज क्लिक केलेले ते टाकलेत, कारण नंतर मी मोबाईल बाजूला ठेवून खूप खूप गप्पा मारल्या होत्या आम्ही. ह्या माझ्या दोन वहिनी आणि मोठी दीदी आहे. जुन्या आठवणी आम्ही सगळ्यांनी आज पुन्हा एकदा रिमाइंड केल्या आणि खूप मज्जा आली. दिवस कुठे संपला तेच कळलं नाही. संध्याकाळी घरी जाऊन आम्ही उद्यापन पण केलं आणि गुरुवारचा दिवस असा मी मस्त माझ्या पूर्ण भावंडांबरोबरच स्पेंड केला. ही माझ्या भावाची मुलगी आहे, मोठ्या भावाची, आणि ही माझी मुलगी. त्यानंतर आम्ही घरी गेलो, उद्यापन केलं. उद्यापनाचं मी काही शूट केलं नाही. जेवल्यानंतर मी चिऊला घेऊन वॉकसाठी गेले आणि इथेच संपतो दिवस. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.